हे बघा, आपल्याकडे अत्तर्स पण अवेलेबल आहे. शंभर पासून स्टार्टिंग आहे.
ओके
त्यामध्ये स्ट्रॉबेरी, ते झाल्यानंतर मोगरा फ्लेवर अवेलेबल आहे.
ओके
त्यामध्ये पादुकांना यूज केले जातात त्या.
ही नातर. ओके. हो.
हे बघा, आपल्याकडे आपण स्वतः क्रिएशन केलेले जे आहे ते नाईन्टी ते नाईन्टी फाय पर्सेंट मॅच होतात.
हम्म. आणि असे बॉटलमध्ये आपल्याला customise करून दिले जाते. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुळशीबागमध्ये एक हिडन प्लेस दाखवणार आहे, परफ्यूमचं शॉप. फक्त परफ्यूम मिळतं तिथं आणि तुम्हाला यांना परफ्यूम इथं customise पण करून दिले जातात. कॉफी आणली तर कॉफीच्या फ्लेवरचा, पायनॅपल आणलं तर पायनॅपलच्या फ्लेवरचं पण तुम्हाला पर परफ्यूम मिळतात. म्हणजे आणि मातीचे मातीच्या सुगंधाचं पण तुम्हाला इथं प परफ्यूम customise पण करून दिला जातो. इथं तुळशीबागमध्येच बँक ऑफ महाराष्ट्र आहे ना, बँक ऑफ महाराष्ट्राच्या बरोबर शेजारी वंदना सिलेक्शन ह्या शॉपच्या बरोबर समोर आणि नितीन वस्त्र निकेतन ह्या बिल्डिंगच्या खाली हे शॉप आहे. इथे ना तुम्हाला सर्व प्रकारचे परफ्यूम मिळतात आणि customise पण मिळतात. परफ्यूम इथं चालू होतो आणि परफ्यूम आहे ना मी स्वतः वापरलाय. बारा तास एकदा लावलं तर बारा तास चोवीस तास तो परफ्यूम राहतो. तर चला बघू त्यांच्याकडं कोणते कोणते परफ्यूम मिळतात आणि त्यांचा पत्ता स्क्रीनवरती, ॲड्रेस, मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला बघू आता त्यांच्याकडे कोणते कोणते परफ्यूम मिळतात. हम्म.
नमस्कार पुणेकर, आपल्याकडे आर के परफ्यूम नावाने तुळशीबागेत शॉप आहे.
हम्म.
आपल्याकडे जवळजवळ सगळे ब्रँडचे वर्ल्ड वाईजचे क्लोन आहेत, ते आपण रिक्रिएशन केलेले आहेत.
हम्म.
तर जवळजवळ तीनशे ते अडीचशे प्रोडक्ट आपण रिक्रिएशन केलेले आहेत ओरिजिनलचे क्लोन्स.
हम्म.
त्यामध्ये गुस्सी, डिऑर, वर्साचे सगळे क्लोन्स आपण रिक्रिएशन केलेले आहे. आपल्याकडे अत्तर्स पण अवेलेबल आहे. शंभर पासून स्टार्टिंग आहे.
ओके
त्यामध्ये स्ट्रॉबेरी, ते झाल्यानंतर मोगरा फ्लेवर्स, अलिशा, असे वेगवेगळे प्रकारचे सगळे प्रोडक्ट आपण चॉईस करून ठेवलेले आहेत.
ओके हो. हे ब्लॅक वाला दाखवा.
बेस्ट कलरचं हे black London आहे.
Black London, black London.
अतिशय सुंदर आणि फ्रुटी नोट्स आहेत त्याचे, एकदम सुंदर वाटतं लावल्यानंतर.
Okay. इथं बघा किती प्रकार आहे अत्तरचे. अत्तरमध्ये पण हम्म
ते झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्तीज पण आपण त्यामध्ये हे केलेल्या आहेत.
हम्म
भीमसेन कापूरचा स्मेल आहे प्रॉपर, त्यामध्ये गोल्डन आहे,
हो.
लोबनचे पण अगरबत्तीच आहेत आपल्याकडे.
म्हणजे अगरबत्ती सुगंधित.
पन्नास पासनं स्टार्टिंग आहे आपल्याकडे, पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके. म्हणजे तुमच्याकडे अगरबत्ती पण मिळते ना अत्तर पण मिळतात.
येस येस येस. हे झाल्यानंतर सॉलिड परफ्यूम पण आपण, ते झाल्यानंतर ब्ल्यू वेवचे आहेत, व्हाईट होते, हे अशा अत्तर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत सगळे कंपन्यांचे.
हां सांगा. हम्म. ओके. हम्म वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांचे, ते ब्रँडेड कंपन्यांचे तुमच्याकडे अत्तर आहे. ओके. शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ते आपल्याकडे देवासाठी यूज करण्यासाठी हिना अत्तर्स बी अवेलेबल आहे.
येस.
त्यामध्ये पादुकांना यूज केले जातात त्या.
ही अत्तर. ओके.
हो,
एकदम प्रीमियम कलेक्शन आहे.
हे बघा. आणि याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
येस, शंभर रुपये फक्त.
शंभर रुपयाला बघा.
येस, रोज पण आहे आपल्याकडे,
बघा, ही ना अत्तर ते बे- मंदिरात आणि देवा पूजेसाठी वापरले जाते जास्त करून.
रोज अत्तर आहे आपल्याकडे.
ओके, हो, रोजचं पण अत्तर आहे. म्हणजे पूजेसाठी पाहिजे असेल तर पण तुम्हाला इथे मिळेल.
येस,
पण मला स्पेशली ते हे ही ना अत्तर आवडलं.
प्लस तुम्हाला असं खस हवं असेल, खसचं पण अत्तर आहे.
हम्म? खस.
केशर चंदन आहे, सॅफ्रॉन सँडल,
ओके ओके केशर चंदनचे.
खूप अतिशय सुंदर वास आहे त्यांचे.
हम्म अत्तर तर शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
असे वेगवेगळे प्रकारचे. हे बघा, आपल्याकडे आपण स्वतः क्रिएशन केलेले हे आहे, त्यामध्ये सगळे ओरिजिनलचे क्लोन आहेत. आता हे बघितला गुस्सी रश म्हणून आहे.
ओके.
हे फ्रेग्रन्स तुम्हाला ओरिजिनल नाईन्टी ते नाईन्टी फाय पर्सेंट मॅच होतात.
हम्म हम्म
अतिशय सुंदर आणि सात ते आठ तास ते बारा तास लास्टिंग आहे.
ओके.
सिक्रेट्स आहे, बॉम्बशेल,
हम्म दाखव.
अतिशय सुंदर आणि एकदम प्रीमियम कलेक्शन जेवढे आहे ते लेडीजचं सेक्शन आहे पूर्ण.
हे लेडीजचे आहे ना?
त्यामध्ये सगळे ब्रँड वन फिफ्टी पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
आणि हे बॉटल किती पर्यंत बसेल? हम्म
त्यामध्ये सगळे आपण रिक्रिएशन केलेले आहेत.
हे बघा, लेडीजचे जे हे स्वतः त्यांनी ब्रँड तयार केलेले आहे.
प्रॉपर नाईन्टी ते ninety five percent proper match होतात ओरिजिनलला.
ओके.
त्यामध्ये हे मेन सेक्शन आहे, त्यामध्ये पण जेवढे बी ओरिजिनल आहेत त्यांचे सगळे अवेलेबल्स आहेत आपल्याकडे.
हे ओके, हे स्वतः त्यांचं हे आर के परफ्यूमचं स्वतःचं ब्रँड आहे त्यांचं.
येस, रसासे हवास आहे,
हम्म
रसासे हवास.
हवास. हम्म हम्म हे
त्यानंतर गेवेंजीचा जेंटलमॅन आहे की आपल्याकडे.
ओके. हम्म ओके.
सगळे प्रकारचे आपल्याकडे व्यवस्थित क्लोन्स केलेले आहेत. अजमल आहे, सगळे डिओर आहे, वर्साची आहे, विक्टोरिया रोल्फ आहे, सगळे आपण रिक्रिएशन करून ठेवलेले आहेत.
हम्म हम्म
हे बघा, आपण आपण स्वतःचं एक क्रिएशन पण केलेलं आहे, कॉम्बो पॅक.
ओके.
अगदी फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहेत. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेग्रन्स भेटतील क्रिएशन केलेले.
हम्म
असं छानसा बॉक्स आपण क्रिएशन वगैरे पॅकिंग वगैरे करून दिले जातील.
ओ पूर्ण पॅकिंग. हां
येस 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 त्यामध्ये चार कॉम्बोचे सेट असतात परफ्यूमचे.
हां
त्यामध्ये सगळे प्रीमियम कलेक्शन आपण त्यामध्ये आपण ऍड केलेलं आहे.
साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग.
स्टार्टिंग आहे फाईव्ह हंड्रेड. आपल्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे ब्रँडचे सॉलिड परफ्युम्स पण आपण हे केलेले आहेत.
ओके.
त्यामध्ये गुच्ची फ्लोरा आहे,
हम्म
जडर आहे,
परफ्यूम
सॉलिड परफ्युम्स असतात ते.
solid perfume.
त्यामध्ये केशर चंदन्स वगैरे असे तुम्ही मॉइश्चरायझर सारखं तुम्ही यूज करू शकता solid परफ्यूमला.
Okay, solid perfume.
Yes,
हम्म हो का केस.
त्यामध्ये डिप्टिक टँडव आहे, शाहरुख खानचा जो परफ्यूम यूज करतो तो स्वतः त्याचा डिप्टिक टँडव.
ओके, म्हणजे सेलिब्रिटींचे जे वापरतात ते.
येस, जे सगळे ओरिजिनलचे जे क्लोन्स आहेत, ब्रँडेड आहेत सगळे, ते सगळे त्यांचे हे केलेले आहेत आपण.
हम्म त्याचे बनवले. ओके
ते बघा, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रीमियम जे ब्रँडेड परफ्युम्स असतात त्यांचे बॉटल्स बी अवेलेबल आहेत.
ओके, आणि तुम्ही कस्टमाइज करून देता ना ह्याच्या?
आर्मनी, येस, कस्टमाइज अँड प्रीमियम भेटून जाईल तुम्हाला. टू फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
ओके
सगळे प्रीमियम बॉटल्स आहेत. हे वारसाची सी आहे.
ओके, ह्याच्यामध्ये तुम्ही परफ्यूम तयार करून देता.
येस येस प्रीमियम कलेक्शन. तुम्हाला जो स्मेल तुम्ही घेऊन येताल ओरिजिनलचा, त्याचा सेम तुम्हाला कॉपीमध्ये ते करून भेटेल, क्रिएशन त्यामध्ये करून भेटेल.
हम्म हम्म प्रत्येक शेपचे आहे.
येस, गुच्ची फ्लोराची पण ओरिजिनल बॉटल आहे आपल्याकडे अवेलेबल.
ओके, ह्यांचा मी तुम्हाला डिस्प्ले दाखवतो. अशा बॉटल मध्ये ते परफ्यूम तयार करून देतात. हम्म
सगळ्या बॉटल्स अवेलेबल ब्रँडची.
दादा, तुझ्यातलं जे स्पेशलिस्ट आहे ना, ते परफ्यूम तयार करून देतो. मला एक एक परफ्यूम करून दाखव ना, दे ना मला.
हे काय जस्ट आत्ता देतो लगेच करून सर. फ्लोराची तेच बनवतोय.
हो.
हे फ्रेग्रन्स ऑइल असतं, ह्याला फाईन फ्रेग्रन्स असं म्हणतात.
हम्म
तो बेस झाला परफ्यूमचा.
हम्म सगळं आपल्याला प्रॅक्टिकली दाखवतात परफ्यूम तयार करून.
त्यामध्ये फिक्सेटिव्ह ॲड होतात, त्यामध्ये टॉप नोट, बेस नोट, ते त्यामध्ये प्रोजेक्शन, इन लास्टिंग आणि बूस्ट हे होतं तरी प्रॉपर.
हम्म हा, हे प्रॅक्टिकली परफ्यूम तयार करून दाखवतात आपल्याला.
त्यानंतर हे परफ्यूम सॉल्व्हेंट असतं.
हम्म कोणाला जर कस्टमाइज परफ्यूम पाहिजे असेल तर शॉपला व्हिजिट करा. हम्म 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 अगे मिक्स करते, दहा मिनिटामध्ये परफ्यूम तयार. आणि असे बॉटलमध्ये आपल्याला कस्टमाइज करून दिले जाते. दादाने आपल्याला कस्टमाइज करून दिला बघा परफ्यूम तयार.
रात में जाके पहले मैं दवा ले ली.
हम्म. किती मस्त सगळं आहे, भारी आहे.
हां,
हम्म. आणि याला काही पॅकिंगसाठी?
येस, पॅकिंगसाठी आपल्याकडे प्रीमियमचे बॉटल आहेत, एकदम अतिशय सुंदर.
हो, ह्याचे वेगळे चार्जेस आहे ना?
त्यामध्ये इन्क्लुडिंग आहे सगळं सर.
ओके
बॉटल सोबतच तुम्हाला हे भेटेल. अशा बॉटल्समध्ये प्रीमियम तुम्हाला भेटेल बटवे.
ओके. हे कितीला दादा स्टार्टिंग?
टू फिफ्टीपासनं स्टार्टिंग आहे आपल्याकडे, विथ इन्क्लुडिंग सगळं.
स्टार्टिंग. ओके. हे बॅग प म्हणजे बटवा पण मिळतो त्याच्यामध्ये. किती मस्त आहे.
प्रीमियम बॉटल्स बी आहे, खूप छान आहे.
हां, तर एकदा शॉपला विजिट करा. R K perfumes, Tulshibaug, bank of Maharashtra lane, Nike Nitin Vastram निकेतनच्या बिल्डिंगमध्ये. दादा, परफ्यूम पण मस्त दाखवले आणि परफ्यूम तयार करून पण दाखवला, भरपूर स्मेल आहे नाही का? तर तुझं शॉपचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगतो का?
आर के परफ्यूम आपलं तुळशीबागेमध्ये एक स्टॉल आहे. ते बँक ऑफ महाराष्ट्रापासून थोडंसं चार पाच दुकानं सोडलं का राईट साईडलाच आहे, वंदना सिलेक्शनच्या अपोजिट साईडला.
हम्म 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 आणि तू कस्टमाइज करून देतो ना पर?
तुम्हाला कस्टमाइज सगळे फ्रेग्रन्स, कुठलाही फ्रेग्रन्स घेऊन या, तुम्हाला कुठलाही स्मेल आणला तर तुम्हाला रिक्रिएशन करून भेटेल त्यामध्ये.
ओके. तुझा मोबाईल नंबर काय आहे?
ब्याऐंशी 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 पाच हजार आठ.
आणि कस्टमाइज करायचं म्हणलं किती वेळ लागतो?
दोन मिनटं ते पाच मिनटं सर.
ओके, धन्यवाद.
येस.
मंडळी, तुळशीबागमध्ये आर के परफ्यूम हे वंदना सिलेक्शनच्या समोर आणि आर के फॅशनच्या शेजारी, नितीन वस्त्रम निकेतन पशी हे शॉप आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा. इथे तुम्हाला परफ्यूम कस्टमाइज पण करून दिला जातो आणि अशा बॉटलमध्ये पॅकेटमध्ये दिला जातो. आणि तुम्हाला अत्तर पाहिजे असेल तर तुम्हाला रेडीमेड अत्तर पण मिळतं, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.